नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण उडदाच्या उडदाच्या डाळीचे उत्तप्पे बनवणार आहोत. तर पटकन तयार होणारे असे हे आपण उडदाच्या डाळीचे उत्तप्पे तयार करणार आहोत. झटपट आपण हे बनवणार आहोत. इथे फक्त आपण उडदाची डाळ अर्धा तास भिजवणार आहोत. तर चला बघूया उडदाच्या डाळीचे उत्तप्पे कसे करायचे. तर त्यासाठी इथे मी पीठ तयार करून घेतले आहे. बघा, हे पीठ मी उडदाच्या डाळीपासून तयार केलेले आहे. उडदाची डाळ आपण अर्धा तास भिजत घालायची आहे, अर्धा तास भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर मिक्सरला रवाळाशी बारीक करून अशा प्रमाणात आपण त्याची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. पाणी टाकून अशा प्रकारे आपण आपल्याला उत्तप्पे करता येईल या प्रमाणात तसे ते पातळ करून घ्यायचे आहे. तर असे हे पीठ मी तयार करून घेतले आहे. आणि इथे मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. जर तुम्हाला उत्तप्पे थोडेसे तिखट हवे असतील तर तुम्ही थोड्या मिरच्या देखील यामध्ये टाकू शकता. तर आता हे सर्व साहित्य आपण पिठामध्ये टाकून घेऊयाल आणि याचे छानसे असे उत्तप्पे तयार करून घेऊयाल. तर चला पटकन आपण उत्तप्पे तयार करून घेऊयाल. तुम्हाला जर यामध्ये थोडासा सोडा टाकला तरी चालेल, परंतु इथे मी सोडा टाकलेला नाही, त्यामुळे उत्तप्पे आपल्या अजून हलके होतील. तर इथे हे आपले मिश्रण तयार झालेले आहे आणि थोडेसे मीठ टाकायचे आहे. आता हे आपण या मिश्रणाचे उत्तप्पे करूयात. तर इथे मी तवा गरम केलेला आहे आणि त्यावर आपण थोडेसे तेल ओतून घेऊयात. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे याला जास्त तेल लागत नाही आणि आपले उत्तप्पे देखील छान होतात. तर असाच नॉनस्टिक नॉनस्टिकचा तवा तुम्ही वापरा. तर इथे आपण उत्तप्प्यासाठी पळी भरून घेतलेली आहे आणि छान असे उत्तप्पे आपण यावर अशा प्रकारे गोल असा उत्तप्पा तयार करून घेणार आहोत. हे अशा प्रकारे उत्तप्पा आपण आता यामध्ये टाकलेला आहे आणि कडेने थोडेसे तेल सोडून आता हा आपण उत्तप्पा दोन्ही बाजूंनी छान असा भाजून घेणार आहोत. मध्यम गॅस करून आपण हा उत्तप्पा आता छान असा भाजून घेऊया. सारखे सारखे मेदूवडे खाऊन कंटाळा आला आला असेल किंवा मेदूवडा करण्यासाठी आपल्याला वेळ नसेल तर अशा प्रकारे आपण उडदाच्या डाळीची रेसिपी नाश्त्यासाठी करू शकतो. अगदी पोटभरीचा आणि छान असे उत्तप्पे आपले तयार होतात. तर आता आपण हा हा उत्तप्पा पलटून घेऊया. एका साईडनी छानसा असा भाजल्यानंतर हळुवारपणे आपण हा आता उत्तप्पा पल पलटून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असा आपण भाजून घेणार आहोत.
तर हे पहा, मी आता पलटून घेते. मस्त छान असा आपला भाजलेला आहे. आणि आता दुसरी साईड देखील आपण व्यवस्थित अशी भाजून घेऊया. थोडेसे तेल सोडून उलतानाने थोडे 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 दाबून आपण अशा प्रकारे हा उत्तप्पा छान असा भाजून घेऊया. याच्याबरोबर आपण ओल्या नारळाची चटणी देखील करू श करू शकतो. तसेच सॉससोबत किंवा लोणच्यासोबत आपण हा उत्तप्पा खाऊ शकतो. पटकन तयार होतो. आता दोन्ही साईड आपण व्यवस्थित अशा भाजून घेऊया आणि मग हा आपण उत्तप्पा काढून घेऊया. तर ही साईड देखील आपली छानशी भाजलेली आहे. आता हा उत्तप्पा मी काढून घेते. अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व पिठाचे मी उत्तप्पे तयार करून घेते. आणखीन एक उत्तप्पा मी तुम्हाला तव्यावर सोडून दाखवते. तर थोडेसे आधी तेल टाकायचे, त्यानंतर आपल्याला जेवढ्या जाड प्रमाणात किंवा मध्यम असा हवा आहे त्याप्रमाणे आपण उत्तप्प्याची जाडी ठेवून व्यवस्थित असा हा उत्तप्पा तव्यावर टाकून घ्यायचा आहे आणि छान असा हा आपण दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी हा उत्तप्पा टाकून घेतलेला आहे. हा देखील उत्तप्पा मी आता दोन्ही साईडनी तेल सोडून मध्यम गॅसवर व्यवस्थित असा भाजून घेते. असे हे उडदाच्या डाळीचे उत्तप्पे चवीला देखील छान लागतात आणि मस्त असा हा आपला पोटभरीचा नाश्ता होतो. तर इथे त्या पिठामध्ये साधारण माझे चार उत्तप्पे झालेले आहेत आणि इथे मी ओल्या नारळाची चटणी केलेली आहे आणि मस्तपैकी आपले हे उत्तप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही देखील अशा प्रकारे उत्तप्पा झटपट असा उत्तप्पा तयार करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.